शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. आज आपण घोणशी शिवारात फिरत असताना आता मागचा एक व्हिडिओ आपण कापूस योजनेचा टाकला होता, पण आज प्रत्यक्षात परिस्थिती अशी झाली आहे की बाहेरून मजूर आणावं लागतं. आणि आज आपण जे काही एक शेतकरी आहेत आपले तरुण शेतकरी नारायण बुधनर यांच्या शेतामध्ये आहोत. आणि आज या कापूस योजनेबद्दल जे काही मजूर मिळाना अशी परिस्थिती झाली आणि मजूर आजच्या घडीला जवळपास पर जिल्ह्यातून आपल्याकडं आणावं लागतात. तर इथं जवळपास हिंगोली जिल्ह्यातील काही कापूस वेचणीचे लेबर आहेत. आणि जसं तू ऊस तोडणीसाठी आपण जे काही परिस्थिती असती तोडण्यासाठी, तशीच परिस्थिती आता कापूस वेचणीत झाली आहे. आणि यांचे जे काही ह्या लेबरचं ठराविक असं ठिकाण आहे आता, आणि जोपर्यंत इथला कापूस वेचणी होत नाही तोपर्यंत ह्या लेबरची जी काही राहण्याची व्यवस्था येथीलच शेतकऱ्यांनी केली आहे. आणि कापूस जवळपास वेचणीचा हा दर 10 रुपये किती नारायण, किती काय प्रमाणे किलो आहे सध्या?
10.
10 रुपये, 10 रुपयेप्रमाणे किलो असा दर या बाहेरच्या जिल्ह्यातील लेबरला दिला जातो. आणि यांची व्यवस्था ही येथील शेतकरी करत आहेत सध्या. तर आपण आता जे काही मजूर आहेत कापूस वेचणीचे लेबर, म्हणजे पहिल्यानी परिस्थिती अशी नव्हती शेतकरी मित्रांनो, पण आता ह्या 2 वर्षामध्ये जी काही मजुराचा तुटवडा जाणवत आहे सध्या, तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि आता भविष्यात बी अशीच परिस्थिती येणार असं या सगळ्या गोष्टीवरून वाटतं मला. तर आपण आता जे काही मजूर आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. चला भेटूया त्यांना आपण. तर शेतकरी मित्रांनो, आता भेटूया आपण त्यांना. तर हे सांगा मला, तुमचं नाव आणि गाव सांगा, कुठाले?
जलाल धाबा.
जलाल धाबा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली.
औंढा. जिल्हा हिंगोली.
बरं बरं बरं. आणि बरं काय म्हणजे ह्या वर्षी तुम्ही इतक्या लांब कापूस वेचण्याला आले का, कसं काय, म्हणजे काही पाहुणे असल्यामुळं आले का काय ओळखीमुळं आले?
ओळखीमुळे आलो.
बरं बरं बरं. आणि काय दर दिला जातो इकडून शेतकऱ्यांना तुम्हाला?
10 रुपये.
10 रुपये. किती मजूर आहे सध्या तुमच्याकडे?
आम्ही 10-12 जण.
12 जण. म्हणजे सगळे म्हणजे बाया माणसासोबत आलेत ना?
हां.
बरं बरं बरं. आणि मग राहण्याची व्यवस्था कशी तुमची?
चांगली आहे.
बरं बरं. कुठं गावामध्ये राहता का शेतामध्येच?
शेतामध्ये राहतो.
शेतामध्येच. बरं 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 बरं. चालतं चालतं. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे कापूस वेचणीसाठी बाहेरून लेबर आला आहे आपल्याकडे आणि दुसरे बी आपल्याकडे एक मजूर आहेत. तर काय तुमचं नाव सांगा.
नागनाथ लिंबाजी साबळे.
नागनाथ निंबाचा. काय बरं, तुमच्याकडं कापूस नाही का हिंगोली जिल्ह्यामध्ये?
कापूस नाही, आमच्याकडे सोयाबीन असते.
सोयाबीन. बरं बरं. तुमच्याकडे निघल्या का सोयाबीन सध्या?
सोयाबीन काढून आलो आम्ही इकडे.
बरं बरं बरं. आता किती दिवस झाले आल्यापासून तुम्ही?
कमी जास्त आम्हाला 20-22 दिवस झाले.
20-22 दिवस झाले. बरं बरं बरं.
हो.
आणि काय म्हणजे एका शेतकऱ्याचा कापूस वेचला तुम्ही तर लगेच तुम्हाला पैसे दिले जाते का दिव दिव कसं म्हणजे आठवडा का पंधरवडा जसं जसं भरण
हो. नाही. म्हणजे आमच्या ज्या दिवशी हिसाब असतो आमचा.
हिशोब असतो.
हो.
बरं बरं बरं. आणि आता किती जोड्या आहेत सध्या तुमच्या हिंगोली जिल्ह्यात?
आमच्या 7.5 जोड्या आहेत.
7.5 जोड्यात. बरं बरं बरं.
हां.
आता म्हणजे राहण्याची येण्याची व्यवस्था सगळी शेतामध्येच आहे?
शेतामध्ये आमचे कापडं टाकून आम्ही राहतो.
बरं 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 बरं. आणि आता काय झाली का या भागातली वेचणी, कापूस वेचणी?
झाली ना आता, पहिली योजनी झाली, दुसऱ्या चालू आहे झाली आता.
बरं बरं बरं. आता म्हणजे बरं, आता तुम्ही किती शेतकऱ्यांचे आतापर्यंत कापूस वेचला बरं इथं?
हां. आम्ही 12 शेतकऱ्याचे येचलेत.
बरं बरं बरं. काय एकरी किती निघाला बरं असा अंदाज?
एकरी काय त्याच्यात 2-4 क्विंटलाच्या वरी नाही निघत.
बरं बरं बरं.
हां.
4 क्विंटलाच्या वर नाही निघाला. बरं. आणि आता सध्या अजून किती दिवस असा स्थायिक आहे बरं तुम्ही इथं?
इथं आता आज आज गेलतो आम्ही, हिसाब आलं.
हां हां.
काही माणसांनी पैसे दिले, काही माणसांनी दिले नाहीत.
बरं बरं बरं. होते ह्या.
काही माणसं म्हणले संध्याकाळी येतो म्हणले, काही माणसं सकाळी येतो म्हणले.
बरं बरं बरं. आणि ह्या ह्या हप्त्यासंबंधी समजा बाकीचा काही हिशोब किंवा पैसे दिले की त्याच्यानंतर परत तुम्ही गावी जाणार?
हां. हो, गावी जाणार.
बरं बरं. तिकडं मग काय कापूस नाही जास्त, सोयाबीनचंच पीक घेतलं जातं.
तिकडे
आता तुम्ही आता तिकडं गावी गेल्यावर काय तुमच्याकडं कोणतं पीक असतं सध्या?
तिकडे आता आता आमच्या इकडे हळद आहे, काही आता सोयाबीन झाले, काही हरभरे पेरतात, काही गहू पेरतात.
बरं बरं बरं. ह्या वर्षी तुम्ही आमच्या या भागात आले का घनसोली तालुक्यात?
मला 3 वर्ष झाली तिथे येतो मी.
बरं बरं. म्हणजे अशीच परिस्थिती सगळ्या कापूस.
अशाच परिस्थिती. म्हणजे पोटासाठी कुठे जावं लागते ना आपल्याला.
बरं बरं बरं. नाही नाही. आता बरं का शेतकरी मित्रांनो, नाही खरंच आहे.
हां.
म्हणजे आपण जगण्यासाठी जसा संघर्ष करतो तसे हे बी मजूर संघर्ष करतात.
हो.
आता काही दिवसांनीच आता बरेच भागामध्ये ऊसतोडीचं जे काही प्रोग्राम म्हणतो आपण तोडणीचा, तो बी चालू होणार आहे.
हो.
आणि यांची परिस्थिती अशी झाली आता की जगण्यासाठी हा संघर्ष करावा लागतो. आणि काय म्हणतो आपण त्याला की जे काही वनवन आहे ती ह्या सगळ्या जे काही मजूर आहेत किंवा जगण्यासाठी धडपड करतात, एक असं स्थायिक होणं हो हीच आपल्या यूट्यूब चॅनलकडून शुभेच्छा आहे त्यांना. धन्यवाद आमच्या यूट्यूब चॅनलला बोलल्याशी.